श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आपण आज बघूयात आजचे पंचांग. बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील नवमी तिथी आहे. नवमी तिथी शुक्रवारी रात्री एक वाजून अठरा मिनिटांपर्यंत चालेल. दुपारी ज्येष्ठा नक्षत्र पाच वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत तर हर्षण योग अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत जुळून येईल. तर आज राहुकाळ नऊ वाजता सुरू होईल ते दहा वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्याचप्रमाणे आज रामदास नवमी आहे. या तिथीला रामदास नवमी किंवा दास नवमी असे संबोधले जाते. तर आजचा दिवस तुमच्या राशीचा कसा जाणार आहे हे जाणून घेऊयात. सर्वात पहिली रास आहे ती म्हणजे मेष. आज मनाची दोलायमान अवस्था जाणवेल. तुमच्यातील ठामपणा दाखवून द्यावा. इतरांवर तुमचा प्रभाव पडेल. अधिकारी व्यक्तींची गाठ पडेल. मैत्रीचे नवीन संबंध जोडले जातील. पुढची रास आहे वृषभ रास. आज कौटुंबिक गैरसमज टाळावेत. तुमच्या मनातील आशा पल्लवित होतील. मित्रांची मदत घ्यावी लागेल. काही कामात अनाठाई अडकून पडाल. उगाच चिडचिड करू नका. पुढची रास आहे ती म्हणजे मिथुन रास. आज चंचलतेवर मात करावी. मनातील इच्छा पूर्ण होतील. आज कामात घाई करून चालणार नाही. तुमचे व्यक्तिमत्व खुलून येईल. पुढची रास आहे ती म्हणजे कर्क रास. आज मानसिक चांचल्य जाणवेल. उगाच नसत्या काळजा करत बसू नका. वाताचे त्रास संभवतात. अनाठाई चिडचिड वाढू शकते. फार हट्टीपणा करू नका. पुढची रास आहे सिंह रास. आज व्यावसायिक लाभावर लक्ष केंद्रित करावे. धार्मिक ग्रंथाचे वाचन कराल. इतरांच्या आनंदात सहभागी व्हाल. मनाची विशालता दाखवाल. अंगीभूत कलेला चांगला वाव मिळेल. पुढची रास आहे ती म्हणजे कन्या रास. आज अतिविचार करणे टाळावे लागेल. बौद्धिक थकवा जाणवेल. उगाचच नसत्या गोष्टीत लक्ष घालू नका. कौटुंबिक प्रश्न जाणून घ्यावेत. एकाच वेळी अनेक कामे अंगावर घ्याल. पुढची रास आहे तूळ रास. आज पत्नीच्या प्रेमळ स्वभावाचा प्रत्यय येईल. मुलांशी लहान सहान गोष्टींवरून कुरबुर होऊ शकते. आज खर्चाचे भान ठेवावे लागेल. नसते साहस करताना सारासार विचार करावा. पुढची रास आहे वृश्चिक रास. आज गोष्टींची आवश्यकता लक्षात घेऊन खर्च करावा. वादावादीत सहभाग नोंदवू नका. मागचा पुढचा नीट विचार करावा. उतावीळपणे वागू नका. आपली आर्थिक कुवत लक्षात घ्यावी.
पुढची रास आहे ती म्हणजे धनुरास. आज तुमचा कामातील जोम वाढेल. आपले उद्दिष्ट साध्य करण्याचा प्रयत्न करावा. आपलेच म्हणणे खरे कराल. विचारांना वेगळी दिशा देऊन पाहावी. चटकन रागवू नका. पुढची रास आहे ती म्हणजे मकर रास. आज शांत व गंभीर विचार मांडाल. कामे खिळून पडल्यासारखी वाटतील. सामुदायिक गोष्टीत लक्ष घालू नका. आज वादाचा मुद्दा टाळावा. संसर्गजन्य विकार जडू शकतात. पुढची रास आहे कुंभ रास. आज सतत खटपट करत राहाल. मनात प्रबळ इच्छा जागृत होईल. मुलांच्या कारवायांवर लक्ष ठेवा. सर्वांशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करावा. सांपत्तिक दर्जा टिकवून ठेवावा लागेल. पुढची आणि शेवटची रास आहे मीन रास. कामातील बदलांकडे सकारात्मकतेने पाहावे. वरिष्ठांशी जुळवून घ्यावे लागेल. तडफदारपणे वागणे ठेवाल. कामे जलद गतीने उरकाल. महत्त्वाकांक्षा वाढीस लागेल. तर हे होते आजचे बारा राशींचे राशी भविष्य. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.